नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. वांगी ही अतिशय सामान्य भाजी आहे, परंतु काही लोकांना त्याची चव आवडत नाही. मात्र ते योग्यरित्या बनवले तर ते नक्कीच सर्वांना खायला आवडेल. वांग्याचे सेवन हिवाळ्यामध्ये करणे लाभदायक आहे. आज आपण कोणताही गरम मसाला न वापरता घरातील साधा मसाल्यापासून वांग बनवणार आहोत. भरलेली वांगी बनवण्यासाठी मी इथे 6 वांगी घेतली आहेत. या वांग्यांचे काटे व देठ अशा पद्धतीने काढून घेतले. वांगी कापल्यानंतर ती लगेच पाण्यात ठेवावी, नाहीतर वांगी काळी पडतात. आता आतील मसाला बनवण्यासाठी मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे चांगले भाजून त्याची साली काढून घ्यायची आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट घालायचे आहे व 8-9 लसूणच्या पाकळ्या मी सोलून घेतले त्या घालायच्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले तीही घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा हळद घालायची आहे. खोबरे मी भाजून घेतले आहे ते पण घालून अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे. आता हा बारीक केलेला मसाला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी म्हणजे अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून फक्त मसाला ओला करून घ्यायचा आहे, कारण आपण तो वांग्यामध्ये भरणार आहोत व वांग्यामध्ये नीट भरला जाईल म्हणून. आता थोडा थोडा मसाला घेऊन वांग्यामध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं सगळ्या वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता सगळ्या वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी 4 चमचे तेल कढईमध्ये मी घालत आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे घालत आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतले होते ते घालायचे आहेत. कांदा चांगला लालसर भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी कापून घेतला होता तो घालायचा आहे. 2 मिनटं परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अगदी पाव चमचा मीठ आपल्याला घालायचं आहे. 1 चमचा लाल तिखट व पाव चमचा हळद घालायची आहे. 1 मिनटं परतून घेतल्यानंतर जे आपण भरून घेतली होती वांगी ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. फोडणीमध्ये वांगी घालून एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहेत व त्यामध्ये मसाला थोडासा राहिला होता अगदी 2-3 चमचे तो मी यामध्ये घालत आहे व 2 वाट्या पाणी आपल्याला घालायचे आहे याच्यामध्ये.
2 मिनिटांसाठी पुन्हा परतून घेऊ आणि याच्यामध्ये आपल्याला प्लेट झाकून ठेवायची आहे. अगदी एक 15 मिनिटांसाठी शिजण्यासाठी प्लेट झाकून द्यायची. पुन्हा 10 मिनिटांसाठी आपल्याला प्लेट झाकून द्यायची आहे आणि वांगी शिजत आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा मॅगी मसाला घालायचा आहे. वांगी शिजत आलेली आहे, याच्यामध्ये मी अर्धा चमचा मॅगी मसाला घालत आहे. त्यानंतर परतून 2 मिनटं परतून घेऊन पुन्हा एक 2 मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. या भरलेल्या वांग्यांमध्ये मी कुठेही गरम मसाला वापर केला नाही आहे. अगदी साध्या सोप्या वस्तू ज्या घरात उपलब्ध असतात त्यापासून भरलेली वांगी मसाला केलेला आहे. पण भाकरीसोबत इतकी सुंदर याची चव लागते, तुम्ही नक्की करून बघा. छान असा वांग मसाला तयार होईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.